महामार्ग विजगर कर या राज्यमार्गावर गेले काही दिवस रस्ता नूतनीकरणाचं काम चालू आहे आणि नूतनीकरण करत असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला ज्या साईडपट्टी आहे त्या साईडपट्टी खणून अक्षरशः पाऊस आता सध्या पाऊस सुरू आहे आणि पावसात सध्या वाहनधारकांची बिकट अवस्था आलेली आहे साईडपट्टी मोठ साईडपट्टी खणल्यामुळे रस्त्याच्या दुतरपास जी झाडं आहेत मोठी मोठी झाडं आहेत ती आता पडण्याच्या स्थितीत आहे आणि आम्ही जेव्हा पी डब्ल्यू डी ऑफिसमध्ये जेव्हा गेलो की बाबा हे चालू आहे त्याच्यावर काहीतरी याच्यावर नियंत्रण करा तर त्यांनी आपल्या हातवर केलेले आहेत की आमच्याकडे असं कोणत्याही प्रकारचं आता सध्या आमच्याकडे हा रस्ता राहिलेला नाही हा रस्ता महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ तेरावा माळा बक्तावर संकुल नरिमन पोळे मुंबई यांच्या कार्यालयाकडे अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी हस्तांतरित करण्यात आलं आहे असं डी कडून आम्हाला मॅसेज आला आहे आता आम्ही तहसीलदार वाढवांची भेट घेतली आणि ह्या सर्व ज्या गोष्ट आहेत ज्याच्यावर काहीतरी नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांचे जे कोण अधिकारी आहेत त्यांना इकडे बोलवून देऊन एक बैठक घेऊन याच्यावर तोडगा काढा काढावा अशी आमच्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाची आमची मागणी आहे तसेच जे नरिमन पॉ पॉइंटला ज्यांचं ऑफिस आहे ते ऑफिस दोडमार तालुक्याच्या ठिकाणी एक ऑफिस असावं जेणेकरून हो। कोणत्याही तक्रारी असतील किंवा काही असेल तर आपण त्या ठिकाणी मांडू शकतो सध्या पाऊस कमी असल्यामुळे लवकरात लवकर रस्त्याच्या दुतर्फा जी धोकादायक झाडं आहेत ही झाडं लवकरात लवकर काढून टाकावी अशी सूचना आम्ही तहसीलदार यांना केलेल्या